सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
हो वार्ता विघ्नाची.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर.
श्री गणरायांची पंढरी समजल्या जाणाऱ्या आपल्या पेण तालुक्यातील शहरी व ग्रामीण भागातील श्री गणेश भक्तांसाठी घेऊन येत आहोत साप्ताहिक GARJA RAIGAD पर्यावरणपूरक गणेशोत्सव सजावट स्पर्धा. तुम्हाला फक्त एवढंच करायचे आहे, आपल्या गणरायाच्या सजावटीची एक आकर्षक पंचेचाळीस सेकंदांची व्हिडिओ आम्हाला बनवून पाठवायची आहे. सजावट ही आपल्या स्वतःच्या घरातील असावी आणि हो, व्हिडिओमध्ये आपला स्वतःचा फोटो, मोबाईल नंबर आणि पूर्ण पत्ता असणे आवश्यक आहे. आपली सजावट ही पर्यावरणपूरक असावी, अर्थात थर्माकोलचा वापर टाळावा. विजेत्या स्पर्धकांना GARJA RAIGADच्या वर्धापन दिनी भव्य कार्यक्रमामध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते एक आकर्षक सन्मान चिन्ह व सन्मानपत्र प्रदान करण्यात येईल. आपली सजावट ही दोन सप्टेंबर पर्यंत स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबर आणि आमच्या इंस्टाग्राम I D वरती आम्हाला पाठवावे. मग अजिबात विलंब करू नका, आपल्या कल्पना साकार करा आणि GARJA RAIGADच्या पर्यावरणपूरक गणेशोत्सव सजावट स्पर्धेमध्ये भाग घेऊन आम्हाला उपकृत करा. धन्यवाद.